आहे. खरं म्हणलं तर हा विषय या सदनामध्ये बराच वेळा चर्चेला आला.
सरकारचं काही म्हणणं नसेल तर शांत राहा.
माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा या बाबतीमध्ये सर्व गटनेत्यांची आणि आपल्या दालनामध्ये बैठक सुद्धा झाली आणि त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर, तेव्हा मुख्यमंत्री सुद्धा उपस्थित होते, लवकरात लवकर आम्ही ही निवडणूक जाहीर करतो. ती निवडणूक जाहीर करण्याची बैठक होऊन मला वाटतं 5-7 महिने झाले, तरी अजून त्याच्यावर निर्णय झालेला नाही. सभापती महोदया, यामध्ये आमची विनंती सभागृहाची आहे की काही प्रथा परंपरा आहे, किती वर्ष ही जागा रिक्त ठेवायची आणि भाईंनी सांगितल्याप्रमाणे आपण या निवडणूक प्रोग्रामच्या संदर्भामध्ये राज्यपालांना असं आपण कळवलेलं आहे का, याचा खुलासा करावा. आणि हे सांगत असताना आमच्या प्राथमिक आमचा अधिकार आहे की सभापतीची जागा किती वर्ष किती महिने रिक्त ठेवणार आहे. तीन सरकारचं असलेलं पक्षाचं सरकार आहे, कोणाला जागा देणार हा त्यांचा अधिकार आहे. परंतु सभापती महोदय मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्या कार्यक्षमतेवर आमचा विश्वास असल्यामुळे आम्हाला वाटतं की आता तुम्हाला पोषक वातावरण आहे. जर आता तुम्ही तो विषय घेतला स्वतः लावून तर मला वाटतं ते होईल. परत बहुमत आलं तर कदाचित कदाचित विचार बदलू शकतो. म्हणून आमची विनंती आहे की आपणच आता त्या संदर्भामध्ये पुढाकार घ्यावा आणि याचा निर्णय द्यावा अशी आमची विनंती आहे.
दानवे साहेब.